सांगोला तालुक्यात जे 14-15 आमचे भाळवणी गावाची भाळवणी गटाची विधानसभा मतदारसंघात समावेश आहे. आज विठ्ठल परिवाराचे नेते माननीय कल्याणराव काळेसाहेब यांना राज्यपाल कोट्यातून आमदारकीची शिफारस करण्यासाठी सांगोला तालुक्याचे आमदार माननीय शहाजीबापू पाटील साहेब यांच्या आम्ही घरी आलेलो आहे. खरं तर पूर्वीपासून कैलासवासी वसंतदादा काळे साहेबांपासून स्वर्गीय भारतनाना भालके साहेब यांनी विठ्ठल परिवाराने जी 4 विधानसभा मतदारसंघात ताकद दिली, खरं तर आमच्या तालुक्याने प्रत्येक वेळा लोकांना धान्य वाटायचं काम केलं. आज आमच्या वेळ पेरलेल्यातनं बी मागायची वेळ आलेली आहे. आज आम्ही 14-15 गावातून जी सारे ज्येष्ठ ज्येष्ठ मान्यवर आहेत नागरिक आलेलो आहे. केवळ शहाजी बापूंनी माननीय काळे साहेबांची शिफारस राज्यपाल कोट्यातून करावी यासाठी आम्ही सर्वजण येथं आलेलो आहे. बापूंची आमची भेट झालेली आहे. बापूंनी सांगितलंय 12 जाग्यातून ज्या तिन्ही पक्षांना जागा वाटून जातील, बापू प्रयत्न करतो म्हणले.
आम्ही पंढरपूर तालुक्यातील हे 14-16 गावं इकडं सांगोला विधानसभेला जोडलेले आहेत. मग आम्ही 3 पंचवार्षिक झालं बापूंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. नशिबाने ह्या वेळेला ते आमचे आमदार झालेले आहेत आणि सत्तेतील सहभागी आहेत. त्यामुळं आमची मागणी बापूंना आम्ही ठामपणे मागितली की बाबा आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तसंच तुम्ही आमच्याही नेत्यांची शिफारस करण्यासाठी ठामपणे उभं राहावं ह्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे. आता आम्ही बापूंची जशी भेट घेतली आहे, हे सांगोला विधानसभा मतदारसंघातली जी गावं आहे ती, तसंच माढा विधानसभा मतदारसंघातले ते आमचे कार्यकर्ते बबनदादांना भेटणार आहेत. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्याला जी 16 गावं जोडलेले आहेत ते बी यशवंत त्यांना, यशवंत माने आमदार आहेत मोहोळचे, त्यांनाही भेटणार. आणि पंढरपूर मंगळवेढाचे आमदार आमचे समाधानदादा आवताडे यांनाही भेटणार. आणि चौघाही आमदारांना आम्ही मागणी करणार, व आमच्या नेत्याची शिफारस तुम्ही करा आणि आम्ही कशात कमी नाही, यासाठी आम्ही आलो सांगायला.
हो, आज आपल्या पंढरपूर तालुक्याचा 4 विभागात आपण विभागणी झाली, 4 मतदारसंघात. प्रत्येक मतदारसंघातील जो आता विद्यमान आमदार आहे त्या विद्यमान आमदाराकडे आम्ही विठ्ठल परिवाराच्या वतीनं एकत्रित त्या त्या मतदारसंघातील गावाची लोकं जाऊन मागणी करणार आहेत की त्यांनी कल्याणराव काळेंची विधान परिषदेच्या ज्या 12 जागा भरल्या जाणार आहेत राज्यपाल नियुक्त, त्यात त्यांनी शिफारस करावी. कारण आत्तापर्यंत कल्याणराव काळे असतील, विठ्ठल परिवार असेल, त्यांनी प्रत्येक आमदारांना निवडून देण्यात सिंहाचा वाटा उचललेला आहे. कधीही कुठल्याही राजकीय अपेक्षा न करता त्यांनी प्रत्येक आमदाराला निवडून देण्यात मदत केली आहे. सामुदायिक विवाह सोहळा असेल, आरोग्य आरोग्याच्या बाबतीतल्या स्कीम राबवण्याच्या बाबतीत असो, प्रत्येक बाबतीत पंढरपूर तालुक्यात सगळ्यात जास्त समाजसेवेचं काम करणारा एकमेव व्यक्ती असेल तर तो कल्याणराव काळे आहेत.
शिक्षण संस्थांच्या माध्यमातूनही त्यांनी काम केलेलं आहे सांगितलं जातं.
कल्याणराव काळे एवढं कोणाचंही दुसरं हो, शैक्षणिक ह्याच्या संस्थांच्या बाबतीत त्यांचं काम आहे, आरोग्याच्या बाबतीत काम आहे. जनकल्याण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी रुग्णसेवा केलेली आहे भरपूर प्रमाणात, कोरोना असो आणि सध्या पण चालू आहे.
आज तुम्ही सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेतली आहे. तुमच्या समवेत या तालुक्यातील विठ्ठल परिवारातील तसेच कल्याणराव काळे यांची खंदे समर्थक असलेले अनेक संस्थांचे संचालक, विविध गाव पुढारी सगळे सोबत आहेत. भल्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात, शहाजी बापूंना भेटलात, तुम्ही त्यांना काय सांगितले, काय मागणी केली त्यांच्या?
आपल्या पंढरपूर तालुक्यातील जी 14 गाव आहेत त्या प्रत्येक गावातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, कल्याणराव काळे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा सामान्य कार्यकर्ता, सगळ्यांनी मिळून आज शहाजीबापू पाटलांची आज भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही साकडं घातलं की तुम्ही ठामपणे चेअरमन साहेबांची बाजू मांडली पाहिजे आणि त्यांची शिफारस केली पाहिजे. आणि बापूंनी पण त्याला दुजोरा दिलेला आहे की मी 100% चेअरमन साहेबाचं शिफारस 100% जेवढा जोर लावून करता येईल मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून असून अजितदादाच्या माध्यमातून मी 100% चेअरमन साहेबांसाठी प्रयत्न करीन असा शब्द आम्हाला बापूंनी दिलेला आहे.